न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी पुढीलप्रमाणे. कोठारा जैनपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील रहिवासी असलेले कुंडलिक कडोबा सुरडकर, वय वर्ष 75, यांचा आज दिनांक 29/11/2024 रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम कोठारा जैनपूर येथे राहत्या घरी 4 वाजता ठेवण्यात आलेला आहे. यांच्या पश्चात दोन पत्नी, दोन मुले, दोन मुली, नातवंड, सुना असा मोठा परिवार आहे. गावकरी आणि नातेवाईक यांनी हळहळ व्यक्त केली. सुरडकर परिवारावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यांना, कुंडलिक सुरडकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.